गोपाल कृष्ण भगवान की जय हो. भगवंत म्हणतात की मनुष्यामध्ये केवळ दोन जाती आहे. श्लोकामध्ये ते वर्णन करतात, दो भूत सर्गो लोको लोके आस्मिन दैव असुर एवच देवो विस्तारशा प्रोक्त आसुरम पार्थ मे शृणु. भगवंत म्हणतात, हे अर्जुना, म्हणून माणूस केवळ दोन प्रकारचे आहेत जाती, देवता आणि असुर. जिसके हृदय में, ज्याच्या हृदयामध्ये दैवी शक्ती आहे, दैवी शक्ती कार्य करते, तो देवता आहे. आणि ज्याच्या हृदयामध्ये आसुरी संप आसुरी संपत कार्य करते तो आसुर आहे. आणि तिसरं तिसरी जात महाराज नाही असं भगवंताने अर्जुनाला सांगितलं. काय ज्ञान आहे. गोपालकृष्ण भगवान की.